मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सायली गुढीपाडव्याची तयारी करत असताना पूर्णाजी मुद्दाम बोलते की आज गुढीपाडव्याची पूजा सुभेदारांच्या खऱ्या सुनेने करायची. पूर्णाजीचा रोख कुठे आहे हे समजल्यावर सायली स्वतःहून तिथून बाजूला जाते आणि अश्विन व प्रियाला तो मान देते. अर्जुनला मात्र ते आवडत नाही, म्हणून तो बोलतो की तुम्हीच म्हणता ना आमचं नुकतंच लग्न झालं आहे, मग त्या अर्थाने आम्ही सुद्धा या गुढीची पूजा करू शकतो. पण सायली त्याला शांत करत बोलते की आजची तरी पूजा आपण कोणतेही वाद न करता पुरी करूया. अश्विन आणि प्रिया गुढी उभारायला जातात, तितक्यात गुढीचा तांब्या नेमका प्रियाच्या डोक्यावर पडतो. तो तांब्या जमिनीवर खाली पडायच्या आत सायली तो झेलते. प्रियाला लागले हे पाहताच अश्विन गुढीची काठी सोडतो, नेमकं अर्जुन ती पकडतो. अश्विन प्रियाला बघण्यात व्यस्त असताना सायली आणि अर्जुनच्या हातात गुढीचा तांब्या व काठी असते. विमल म्हणते की शेवटी अर्जुन व सायली वहिनींच्याच हातून गुढीची पूजा होणार. पूर्ण आजी आणि कल्पनाला ते पटत नाही, पण मुहूर्ताचा वेळ टळून जात असल्यामुळे ते सायली व अर्जुनला पूजा करण्याची परवानगी देतात. प्रियाची नुसती जळजळ होत असते. प्रियाची घरातसुद्धा नाटकं चालू असतात. ती मुद्दाम सायलीला टोमणे मारत असते, तेव्हा सायलीसुद्धा तिला जशास तसे उत्तर देत गप्प करते. सायली आतमध्ये जाताच प्रिया लगेचच काचेचे तुकडे जमिनीवर पेरते, तसेच खराब झालेले अन्न बाहेरून ऑर्डर करते आणि सायलीने बनवलेल्या जेवणाच्या जागी ते नेऊन ठेवते. दुसरीकडे तिने खराब झालेले ब्लँकेटसुद्धा मागवलेले असतात, ते सुद्धा ती चांगल्या ब्लँकेटशी अदलाबदल करून घेते. सायली मधुभाऊंना भेटायला गेलेली असते. आपण लेकीच्या घरी आहोत आणि आपल्याला सतत आयतं खायला मिळतं याचा मधुभाऊंना संकोच वाटत असतो, तेव्हा सायली त्यांना समजावते. दुसरीकडे महिपत दामिनी देशमुखला फोन करतो. साक्षीच्या केस संदर्भात त्याला तिच्याशी बोलायचं असतं, पण ती फारच शिस्तप्रिय असते. अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय ती कोणाशीच बोलत नाही. महिपत तिच्याशी जबरदस्ती बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याला धुडकावून लावून त्याच्या तोंडावरच फोन कट करते. मात्र तिच्या अशा वागण्याचा राग न येता महिपतला कुतूहल वाटतं. आजवर कोणीच महिपतच्या तोंडावर फोन कट करण्याची हिंमत केली नाही, पण तिने केली म्हणजेच या पोरीत काहीतरी दम असणार. ही नक्कीच अर्जुनच्या नाकावर टिचून आपल्या पोरीला जेलबाहेर काढू शकते असं त्याला विश्वास असतो. दुसरीकडे गोरगरीब मंडळी सुभेदारांच्या घरी येतात, पण त्यांची पावलं प्रियाने पेरलेल्या काचावर पडत नाहीत, त्यामुळे प्रियाचा प्लॅन फ्लॉप होतो. सायली सगळ्यांचं आदराने स्वागत करते, तेव्हा ते कौतुक करतात की एवढ्या मोठ्या घराची सून पण आम्हा गरिबांसाठी किती करते. प्रिया मात्र नाक मुरडते की बरं झालं मी आजारी असल्याचं नाटक केलं, नाहीतर मला या घाणेरड्या लोकांच्या पाया पडावं लागलं असतं. त्यानंतर त्यांना जेवण दिलं जातं, पण ते प्रियाने बदलल्यामुळे खराब असतं. ते लोक चिडतात आणि सायलीला बोलतात की तुम्ही आम्हाला इथे बोलवून आमचा अपमान करत आहात, हे अन्न खाल्ल्यामुळे आम्हाला काही झालं तर. संधीचा फायदा घेत प्रिया मुद्दाम सगळ्यांसमोर बोलते की तुम्हा तुला लोकांना असं खराब झालेलं अन्न खायला द्यायचं होतं तर तू त्यांना बोलावलंसच का? तुला जमत नव्हतं तर मला सांगायचं, मी जेवण केलं असतं. अश्विन, कल्पना, पूर्णा आजी सायलीला ओरडत असतात. पण सायलीला प्रियावर शंका येते, कारण यामध्ये मेनू काय आहे हे कोणालाच माहीत नव्हतं, तरीही तिने बरोबर सगळं कसं सांगितलं, याचा अर्थ यामध्ये काहीतरी गडबड केली असणार. पण ती शांत राहते आणि म्हणते की याची जबाबदारी माझ्यावर आहे, त्यामुळे मी पटकन त्यांच्यासाठी काहीतरी बनवते.